आज सकाळचं नाश्त्याला मस्तपैकी काटेरी आणि एक या बोय आहे, बोय मासो फ्राय, आणि इकडं कांजी शिजतंय. कांजी काटेऱ्यांचाच कांजी आहे. आणि याची याची उकार बनणार आहे, उकरीची तयारी. फटाकडे वाजतात तर मजा येईल. हे आमचं सालकरी निघाल्यात, चालत जावं. मस्तपैकी काटेरी फ्राय, काटेरीचो रस्सो आणि भाकरी खाऊया आणि निघूया. मस्त सकाळचा नाश्ता केला आणि निघालेलो आहे मुंबईला जाण्यासाठी. हे आमच्या गावचा बस स्थानक. बस स्थानकावरशी काय भेटेल त्या गाडीने जाणार आहे. काय फील फिक्स प्लॅनिंग नाही, त्यांची गाडी फिक्स नाही, जी गाडी भेटेल ना त्या गाडीने जाणार आहे. ही एक ड्रम आहे आमच्या ग्रुपची, माऊली म्युझिकल ग्रुप, वाशी हवेली कोळीवाडा. आमचं बँजोचं ग्रुप. ड्रमचा पण काम करायचं आहे, त्यामुळे याला सोबत घेऊन चाललं आहे. आता सकाळचं सव्वा अकरा वाजल्यात, सव्वा अकरा वाजता मी निघालो आहे. तिकडं मस्तपैकी नदीवर कपडे धुवं चालल्यात. नदीवर नाही, सॉरी, तिकडं विहीर आहे कपडे धुवासाठी, तिकडे चालल्यात. आणि आमचा बस स्टॉप देखा किती शांत शांत आहे आज दुपारचा, कारण गावात मीटिंग आहे, सगळी मीटिंगमध्ये असतील वरती. आणि त्या मीटिंगमुळेच आम्ही आज मावरा इकाव नाही गेलो. रिक्षा येते हरीशचा. कुठे काय बोलता, लेट झाली ती मुंबई गाडी. मस्तपैकी रिक्षा भेटला आपल्या हरीशचा रिक्षा भेटला.
हा, बरोबर आहे.
हा, हरीच्या रिक्षात ते का प्रवासी हरी दादा काकी आणि मेघावहिनी जात होती बायला घेऊन, तेव्हा भेटली.
डॉक्टर करे बाबा जाता.
डॉक्टरशी चालले आता. बारीक पोरांना डॉक्टरशी नेवं लागतं बाबा, कोर्स कोर्स पूर्ण करावं लागतं.
मला सांग मला झाला.
<laughs> हरीश म्हणजे आमचं एकदम खास मित्र. जर तुम्हाला रिक्षा वगैरे लागली ना तर कॉन्टॅक्ट नंबर देते स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये. जर रिक्षा लागली तर फोन करा, सेवेला हजीर येणार आमचं हरीश.
ऍड्रेस पण सांगतात कसं काय कसं.
आमच्याच गावचो खास मित्र, वाशी हवेली, तालुका तला, जिल्हा रायगड. आमच्या एरियात कधी रिक्षा लागली ना तर फोन करा.
ते सांग त्यांना, मानगावा जावाचा असला, शिवार्धना जावाचा असला आणि रोयाला रोयाला मुरुडला, अलिबागला, ratnagiri, पाच पांढरी,
सांग ना. हा,
पाच पंढरी.
नातला, महाड नाता, अरेचा
कधी पण जावंच असला तरी पण हरीशचा रिक्षा भेटेल.
मुंबई वाशी
मुंबई वाशी पण काय
मग
जाऊन आलो तो कलवाना
बोलतोय?
जाऊन आहे ना मग.
घेऊन, आलूबाजाला घेऊन गेलतो तो.
हा, आलू भाज्याला घेऊन, बापरे खतरनाक.
मग.
या हरीशचा रिक्षा त्यांनी आता म्हणा मसल्यापर्यंत सोडलंय. त्यांचा रिक्षा इकडे आतमध्ये चाललाय ना, मसल्याच्या बौद्धवाडीत गेला रिक्षा. आता आहे ना इकडं मानगाव रोडला बायपास आहे, मसला बायपास. तिकडशी मसल्याच्या बाहेरशी रस्ता जातं, तिथं जाऊन उभं राहणार आहे. तिथनं म्हणा पनवेलपर्यंत किंवा मुंबईला गाड्या जातील ना, त्या गाड्यांपैकी एखादी भेटेल अशी आशा आहे. तर तिथं जाऊन मी उभं राहणार आहे हे ड्रम घेऊन. आणि मुंबईला काय कामात आपल्याला पॅकेजिंगचा पण सामान घेऊन येत आहे. बऱ्याच दिवस आपली कुरिअर सेवा बंद आहे ना, ते पॅकेजिंगमध्ये थोडासा आपलं गडबड झालं आहे, ती गडबड सुधारायची आहे, त्यासाठी पण चाललंय मी आता. सो लवकरच सुका मावरा कुरिअरचा पण चालू होईल. हे काय या मसा मसायाचो यो बायपास, इकडशी मानगाव साईडची गाडी येणारी इकडशी पण जाऊ शकता, स्ट्रेट डायरेक्ट बाहेर पडतात. यो रस्तो आहे ना मसा दिवेआगर, दिवेआगर, दिघी पोर्ट, श्रीवर्धन, हरिहरेश्वर साईडला बाहेर पडतं डायरेक्ट. इकडशी गेलो ना तर तुम्हाला ट्रॅफिक वगैरे भेटू शकते, त्यामुळे एक मार्ग काढलेला आहे, डायरेक्ट मस्तपैकी स्पेशल जाऊ शकता बाहेरशीच. ऐसा आहे आमचा मसा आहे. आता मला इकडे जायचं आहे मानगाव, देखा आता दिलेला आहे मानगाव सत्तावीस किलोमीटर आहे मसल्यातनं. आहेत ना आता कंची गाडी भेटेल ना त्या गाड्यानी मी जाणार आहे. समोरची एक लाल परी येते, थोपते काय देखूया. श्रीवर्धन, ही लालपरी आहे ना श्रीवर्धनला चाललंय. बस स्टॉप वरशी मसल्यात नाही आली आणि इकडशी आता चाललंय.
म्हणजे त्या साईडला जाणारे पण एस टी इकडशीच येतात.
त्यांनी डायरेक्टली हे केलं.
श्रीवर्धन महाड गाडी चालली एक. मला काही गाडी भेटे नाही, दहा पंधरा मिनटं झाली. आणि आपला हरे हरेश भेटलाय, कॅशो वाजवतो सकलपचा ना, त्याच्याशी बोलत बसलोय. व्हिडिओ काढून घेते. उदय भेटलो, उदय. गाडी माणगावला पोचले एक वाजता, एकला पाच मिनिटं झाली. थोडा वेळ थोपलाय आणि आम्ही सीट बदलली, पाठच्या सीटवरशी पुढे आलो. आता आहे ना सव्वा एक वाजले. ही गाडी आहे श्रीवर्धन कोलमांडला मुंबई. आतमध्ये दिघी मुंबई दिसते. ही गाडी आहे. आता पाच मिनिटं थोपणार आहे. वॉशरूमला वगैरे जाऊन येऊ शकतो आपण. या इंदापूरचा बस स्थानक. एक शिवशाही लागलंय तिकडे, त्या साईडला चाललंय वाटतं. ही कुर्शी आतमध्ये घुसली. इथनं पेरू घेतलंय आम्ही <laughs> गाड्यात खावायला. पेरू कशी टेस्ट. फायनली panvel पावणे चार वाजता पोचल्या. उदय पण पूर्ण सोबत आहे panvel पर्यंत. ड्रम घेऊन जाता आधी पहिले ओम साई म्युझिकल हॉलला डायरेक्ट घटना उतरून तिकडेच चालल्या. बस स्टॉपच्या जवळच या मस्तपैकी चिकन दम बिर्याणी हॉटेल आहे. इकडे या साईडला बस स्टॉप आहे. आता रिक्षा लागल्यात ते का रिक्षांच्या लाईनीलाच आहे. या हॉटेलमध्ये तोपल्यावर आम्ही बिर्याणी खावायला मस्तपैकी. बुधवार आहे आज, चिकन बिर्याणी खाणार आहोत मी आणि उदय.
मस्तपैकी चिकन बिर्याणी आहे. ठीक आहे. संध्याकाळचा पावणे चार वाजता जेवण. ओम साई म्युझिकल हॉलला आलो फायनली. ड्रम दिलेले आहे कामाला. ठीक आहे, सर्व्हिसिंग पूर्ण आपल्यालाच करावं लागतं, आता फक्त सामान भेटते. पाच द्या पाच. एवढा सगळं सामान घेतलेलं आहे. हम्म. खरेदी झाली आहे आणि बँजूचं सामान भरपूर भरपूर महाग झालं आहे असं वाटतंय आता. असं खरेदी केले, बेसची पानं घेतली, थोडं काही क्लिप उडालेलं ते घेतलं, ड्रमला सामान टाकला. ड्रम अशी हनावची वगैरे गरज नाही, आपण घरात सामान नेऊन करू ना ताच चांगला आहे, आपण स्वतः मस्त करू शकतो. काकाई पण तशी मस्त लावून दिली. असो जायले संध्याकाळ जायली पूर्ण आम्हाला. तर ते व्हिडिओ पण काढावची सुदबुद हरवून गेलेली माझी. भरपूर उशीर झाले, आता निघताव परत रिटर्न जावला परतीचा प्रवास. उदय योगायोगाने भेटलेलो, ते काय प्लॅनिंग वगैरे नाही होती, गाड्यात भेटलो तर सोबत आलो आणि फिरलो सोबत, मस्त गप्पा गोष्टी रंगले आमचे. तर मंडळी आलेलो आहे गावाला. जेवलू रतनताईच्या आता मस्तपैकी व्हेज जेवण होता. मार्गशीर्ष महिनो चालू आहे तर उपवासात भावाजीचं पण रतनताईचं पण. सो घट पण बसले, देखलो तुम्ही व्हिडिओत. जेवलो आणि आमच्या गावात येणारी रात्रानी त्या गाड्याने मी गावात आलो रातचोच. सो आणि नंतर व्हिडिओ काय माझ्याने बनली नाही, मी भरपूर दमलेलो, गाड्यात झोपून आलो डायरेक्ट गावापर्यंत. सो इसो जायलो प्रवास. सो छोटंसं व्हिडिओ बनवलो मी नी, जैसो मांजन जमल तैसो. तुम्हाला कैसं वाटलं व्हिडिओ तो कमेंट करून नक्की सांगा. आता गावाला आले, गावचेच व्हिडिओ बनते. लगेच गेलो लगेच आलो, बरीचशी कामं घेऊन गेलेलो पण ती काय झाली नाही, लगेच येवला जायला म्हणा, कारण फोन पण आलो आयचो की मावरा इकवला जावंच आहे म्हणून. सो या व्हिडिओत आता आवराच, भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओत. गावचंच व्हिडिओ येतील पुढं आणि थोडीशी प्लॅनिंग चालू आहे, नवनवीन व्हिडिओज वेगवेगळ्या प्रकारचे पण बनवायचो, तर तुम्हाला पुढं व्हिडिओद्वारेच दिसेल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचं सपोर्ट कायम असू द्या. भेटू आता लवकरच नेक्स्ट व्हिडिओ. मस्त गावची संध्याकाळ का. हे आमचा वाशी हवेली गावचा बंदर.